नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आता या क्षणाला सर्वात मोठी बातमी हाती लागलेली आहे. राज्यातील पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारच्या वतीनं पीक कर्ज वसुलीसाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. दुष्काळ आणि दुष्काळ सदृश परिस्थितीत घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये ही स्थगिती असणार आहे. याबाबतच इतर तालुक्यातील एकूण एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खालील सवलती लागू करण्यास शासनाने मंजुरी देणे दिलेली आहे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील होणार आहे. कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांची होणार आहे ते पाहूया. तर या ठिकाणी जर तुम्ही दुष्काळ तालुक्यामध्ये येत असाल, दुष्काळ मंडळामध्ये येत असाल किंवा दुष्काळी जिल्ह्यामध्ये जर येत असाल तर या ठिकाणी तुमची कर्जमाफी देखील या ठिकाणी सरसकट माफ होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आत्ता या ठिकाणी मोठी बातमी हाती लागलेली आहे. शेतकऱ्यांना ही दिलासा देणारी बातमी आहे. त्याबरोबरच जे काही पीक कर्ज घेतलेलं असेल तर ते बँकांना सध्या तुमच्याकडून पीक वसुली करता येणार नाही. ही महत्त्वाची बातमी होती. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट्स करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.